नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज जो व्हिडिओ बनवणार आहे, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं की गुरुदेवांना म्हणजे गुरुदेवांचं पहिलं सद्गुरूंचं कधी दर्शन झालं किंवा ते मला कधी भेटले ते मी तुम्हाला एका व्हिडिओत सांगेन. तर मला असं वाटलं की आज गुरुवार आहे तर हा व्हिडिओ बनवा, म्हणजे आज मी केलेला व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल, पण मला असं वाटलं की आज हा व्हिडिओ करावा म्हणून मी करते आहे. तर साधारण तुम्हाला सांगते 96 ते 97 सालची ही गोष्ट आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे की माझं पार्लर होतं आणि माझं पार्लर होतं तर माझ्या पार्लरमध्ये मी क्लासेस वगैरे घ्यायची, त्यामुळे कोर्ससाठी एक मुलगी येत होती आणि तिला हे नगरचं सगळं माहीत होतं. मला तिथपर्यंत महाराज नगर काही काही माहीत नव्हतं, म्हणजे आम्ही पूर्वी सद्गुरूंना महाराज म्हणायचो, तर मला हे काहीच माहीत नव्हतं. तर ती यायची माझ्याकडे, तर ती जाऊन आली होती पण तिला दर्शन मिळालं नव्हतं. तर आणि नगरला नियमित जाणारी एक स्त्री म्हणजे एक माझी क्लायंट माझ्याकडे आली होती पार्लरच्या कामासाठी. आणि बोलता बोलता तिने माझ्या स्टुडंटनी विचारलं तिला की तुम्ही नगरला जाता का, तर ती म्हणाली हो आम्ही नगरला नेहमीच जातो. तर मग ती म्हणाली की मला पण जायची इच्छा आहे, तर मी मागच्या वेळेला गेले तर मला भेट झाली नाही. तर ती म्हणाली ठीक आहे, आता दत्त जयंती येते, दत्त जयंतीला इथून आपल्या सोसायटीतनं बसच आम्ही काढणार आहोत, तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही आधी सांगा आम्हाला, मग आपण म्हणजे तुमचं नाव तुम्ही द्या म्हणून. तर मग तिला वाटलं ठीक आहे, मग तिने काय बोलली नाही. आणि नंतर मग जी माझी क्लायंट आहे ती गेली आणि नंतर मग जी माझी स्टुडंट आहे ती मला म्हणाली की येणार का तुम्ही, आपण म्हणे जाऊया नगरला. तर तिथपर्यंत मला असं महाराज सद्गुरू हे काही काही माहीत नव्हतं. माझं आपलं माझं काम करायचं, म्हणजे मी संसाराच्या ह्याच्यात इतकी गुरफटून गेले होते ना की मुलांचं करायचं, घरातलं करायचं, पार्लर बघायचं, ह्याच्यातच हेच माझं सगळं विश्व होतं. आणि देवाची एक काय थोडीफार भक्ती किंवा म्हणजे देवाची पूजा कधी कधी तर माझ्या हातून देवाची पूजा पण व्हायची नाही, तर असं सगळं होतं. तर ती मला म्हणाली तुम्ही येणार का, तर मी म्हटलं मला तर आधी विचारायला लागेल, माझ्या घरामध्ये मिस्टरांना विचारायला लागेल की असं असं आहे तर मी जाऊ का. तर ती म्हणाली ठीक आहे, मी पण घरी सांगते, तुम्ही पण विचारा, तर मी उद्या येईन तेव्हा आपण ठरवू काय ते. मग मी संध्याकाळी घरामध्ये जेव्हा म्हणजे मी माझे मिस्टर होते, आम्ही बसलो होतो, तेव्हा मी सांगितलं असं असं आहे आणि नगरला आपल्या सोसायटीतनं बस जाणार आहे आणि दत्त जयंतीचा तिथे खूप मोठा उत्सव असतो आणि मला इच्छा आहे की तिथे जावं म्हणून. तिथपर्यंत मला काहीही माहीत नव्हतं हां. तर मग हे म्हणजे माझे मिस्टर म्हणाले, त्यांना असं जरा महाराज वगैरे म्हणजे असं काहीतरी वेगळंच वाटलं. तर ते म्हणाले, तू असल्या काय ह्याच्या मागे जाऊ नकोस, काही नसतं असं महाराज वगैरे, आणि काय तुला दत्ताचं दर्शन घ्यायचं आहे तर इथे आपल्या इकडे देऊळ आहे, आपण जाऊ तिकडे दर्शन घेऊ. पण काय माहीत नाही मला अशी एक ओढ लागली अशी. आणि मी म्हटलं ठीक आहे, सगळेच जण जात आहेत, सोसायटीतनं बरेच लोक आहेत, जवळजवळ 40 लोक आहेत आणि चांगले म्हणजे आमच्या सोसायटीत एक डॉक्टर होते, ते डॉक्टर आणि त्यांची मिसेस, त्यांचा मुलगा, नंतर जी माझ्याकडे माझी जी क्लायंट होती ती तिची मुलगी होती, तिचे मिस्टर होते आणि असे बरेच जण ओळखीचे, म्हणजे तिने सांगितलं हे हे लोक येत आहेत म्हणून. तर मग मी म्हटलं हे सगळे चांगले लोक आहेत, असं काही हे महाराज म्हणजे असं काहीतरी ढोंगी फोंगी असं काही नाही आहे असं मला वाटतं, तर माझी इच्छा आहे तर मग मी जाऊन येऊ का? तर मग हे म्हणाले ठीक आहे जा, पण आत्ता जाऊन ये, त्याच्यानंतर मग काय परतू तिथे जायचं काय मला बोलू नकोस. तर मी म्हटलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी आम्ही लवकर निघालो. ती माझी स्टुडंट आहे ती पण आली, तिचे मिस्टर पण आले. मग आम्ही लवकर निघालो आणि कारण तिथे ना लवकर म्हणजे 9:30पर्यंत, 9-9:30पर्यंत पोचायचं होतं आणि पुण्याहून नगरला जायला साधारण 2.5-3 तास लागतात आणि बस होती मोठी आणि शिवाय काय मध्ये नाश्त्यासाठी थांबायचं होतं, त्यामुळे असा सगळा वेळ पकडून आम्ही सकाळी 6ला वगैरे निघालो गेलो. मग बसमध्ये ना सगळे आमच्या सोसायटीतल्या बायका म्हणजे जे होते खूप वर्षांपासून जाणारे, त्यांनी एक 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 अनुभव सांगितले. म्हणजे त्या मिसेस ज्या डॉक्टर होत्या त्यांनी सांगितलं, त्यांच्या आईचा अनुभव सांगितला आणि कसे म्हणजे माझे आई वगैरे सगळे खूप वर्षानुवर्ष महाराजांकडे कसे जातात आणि काय एक एक अनुभव सांगितले त्यांचे. तर असं ना म्हणजे एकदम भारावून गेल्यासारखं झालं. आणि नंतर मग मी विचार केला नाही नाही मला म्हणजे आता मला दर्शन घ्यायचंच आहे. आणि आम्ही गेलो नगरला. ते गेटच्या म्हणजे ते जे गेट आहे ते इतका सुंदर रांगोळ्या फुलांनी सजवलेलं आणि त्या गेटच्या आत पाऊल टाकलं ना इतका सुंदर चंदनाचा वास आणि असं अगदी म्हणजे मनाला मोहून टाकणारा असं सगळं वातावरण होतं. मग तिथे गेलो, तिथे मोठं दत्ताचं देऊळ आहे, मग दत्त गुरूंचं दर्शन घेतलं आणि तिथून वरती हॉल आहे, त्या हॉलमध्ये महाराज बसायचे, म्हणजे आता नाही आहे तिथे पण ते आधी होते तेव्हा तिथे बसायचे. मग ते घेऊन आम्ही वरती हॉलमध्ये दर्शन घ्यायला गेलो. दर्शन घ्यायला गेलो तर तिकडे म्हणजे लाईन होती आणि तिथला एक नियम मला त्या जे आधी जाणारे लोक आहेत त्यांनी सांगितलं, इथे कोणी येऊ म्हणजे अगदी पंतप्रधान जरी आला तरी त्याला पण लाईनीत उभं राहूनच दर्शन घ्यायचं, असं कोणालाच दर्शन मिळत नाही, मध्ये घुसून होत नाही काही, म्हणजे सगळं जे आहे ते लाईनीत घ्यायचं, नियमाप्रमाणेच हे करायचं. आणि तिथला एक नियम होता की पुरुषांनी साष्टांग नमस्कार घालायचा आणि बायकांनी ढोपरावर बसून दोन्ही हात मागे घ्यायचे आणि फक्त डोकं जमिनीला टेकवायचं नाही, असं जमिनीपासून असं थोडं अंतरावर डोकं ठेवायचं, डोकं फक्त वाकवायचं, असा नमस्कार करायचा. आणि तिथे फोटो लावलेले होते, तर ते आमच्याबरोबर जे माझी क्लायंट वगैरे होती तिने मला दाखवलं, हे बघा असा नमस्कार करायचा. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही आतमध्ये हॉलच्या आतमध्ये पाऊल टाकलं आणि मी नमस्कार करायला बसले. नमस्कार करायला बसले, मी सद्गुरूंकडे बघत होते. मी म्हणजे त्यावेळेला आम्ही महाराज म्हणायचो, मी त्यांच्याकडे बघत होते. मी त्यांच्याकडे बघून नमस्कार केला, वरती डोकं केलं आणि त्यांच्याकडे माझी नजर गेली आणि मला पुढचं काहीही समजलं नाही. आजही खरंच सांगते मी, कोणाला वाटेल ही खोटं काहीतरी सांगते, पण मला काहीही समजलं नाही. माझ्या डोळ्यातनं घळा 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 पाणी येत होतं. इतकं मला म्हणजे त्या पाणी मला आणि समोर मला बसलेले सद्गुरू आहेत, महाराज आहेत, पण मला ते काहीही दिसत नव्हतं. मला फक्त आणि फक्त तिथे प्रकाश दिसत होता आणि मी अशी वेड्यासारखी बसून मी नुसतं ते बघत होते आणि माझ्या डोळ्यातनं घळा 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 पाणी. हे माझं पहिला हे अनुभव आहे. म्हणजे मग बऱ्याच वेळाने आमच्यासोबत जे लोक होते त्यांनी मला हलवलं आणि उठवलं आणि मग बाहेर आल्यावर ते म्हणाले, अगं महाराज पण तुझ्याकडे बघत होते आणि तुला काहीच म्हणजे समजत नव्हतं का? मी म्हटलं मला काही म्हणजे काहीच समजत नव्हतं. जसं एक आपल्याला खूप आपल्या जवळची व्यक्ती किंवा अगदी अंतःकरणपूर्वक आपल्याला भेटायचं आहे आणि आता ती व्यक्ती भेटल्यावर आपल्याला कसा एकदम आनंद होतो आणि आपल्याला काही सुचत नाही, तसं मला झालं होतं की मला काही म्हणजे काहीही दिसतच नव्हतं. म्हणजे हॉल अगदी माणसांनी गच्च भरलेला होता, पण मला एकही माणूस दिसत नव्हतं. मला समोर फक्त आणि फक्त प्रकाश दिसत होता आणि मी नमस्कार करत होते आणि मला काहीही कळत नव्हतं. बस एवढंच. म्हणजे तो क्षण आजही मी विसरू शकत नाही. आजही मला सगळं जसंच्या तसं आठवतं. जवळजवळ आता 27-28 वर्ष होऊन गेली असतील, पण आजही मला सगळं तसंच आठवतं. ते मी पहिलं माझं दर्शन मला झालं सद्गुरूंचं. आणि मला माहीत नाही, म्हणजे मी अशी एकदम भारावून गेले अशी काहीतरी. आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. मग तिथून सगळं जे तो परिसर आहे तो फिरलो, सगळं बघितलं बाकीचं वगैरे. आणि तिथे ना हे असतं, म्हणजे प्रसाद असतो, प्रसादाला व्यवस्थित छान भोजन असतं. तर मग प्रसादाचं मग सगळं आम्ही झाल्यावर 12 वाजता दत्ताची आरती झाली. म्हणजे दत्त जयंती होती, त्यामुळे ते दत्त जयंतीचा सोहळा सगळा झाला, आरती झाली. आणि नंतर भोजन म्हणजे प्रसाद घ्यायला आम्ही लाईनीत उभं राहिलो, प्रसाद घेतला सगळ्यांनी. आणि नंतर कोणीतरी आमच्या ग्रुपमध्ये येऊन सांगितलं की संध्याकाळी आहे ना दत्ताची पालखी आहे, तर आपण पालखीला थांबू आणि मग आपण घरी जाऊ. मग त्यावेळेला काही असे मोबाईल वगैरे नव्हते किंवा असं पटकन फोन करता येईल असं काही नव्हतं, लँडलाईन होता घरी. तर मग मी म्हटलं मला फोन करायचा आहे, कारण हे ह्यांना म्हटलं मला घरी सांगायला पाहिजे. तर मग माझ्या सोबत जे होते लोक, मग असं आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावर कुठून तरी आम्ही असं दुकानातनं वगैरे मी फोन केला आणि मी सांगितलं असं असं आहे, माझ्यासोबत सगळेजणं आहे आणि इथे खूप छान हे आहे आणि मी सगळे आम्ही पालखी वगैरे बघून आम्ही व्यवस्थित येऊ घरी आणि आम्हाला सोडायला कोणतरी येईल, म्हणजे असं काही आम्ही एकटे वगैरे येणार नाही, बस जरी असली तरी बस रस्त्यावर थांबली तरी आतपर्यंत कोणतरी आम्हाला येऊन सोडेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थित येईन म्हणून. आणि मग ती पालखी वगैरे आम्ही बघितली. मग मध्ये वेळ होता, जे म्हणजे प्रसाद झाल्यावर पालखी संध्याकाळी होती, मग मध्ये वेळ होता. मग आम्ही तिथून शनी शिंगणापूरला गेलो. शनी शिंगणापूर तिथून फार जवळ आहे, त्यामुळे तिथे गेलो. तिथे शनी महाराजांचं दर्शन घेतलं. तिथलं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तिथे कुठच्याही घराला दार नाही आहे, हे खूप जणांना माहीत असेल, म्हणजे मी हे काय नवीन सांगते असं नाही. शनी शिंगणापूरला कुठच्याही घराला दार नाही, तिथे चोरी होत नाही. का? तर त्याचं कारण असं सांगितलं आम्ही विचारल्यावर की तिथे कोणत्याही चोरांनी चोरी केली की तो त्या गावाच्या वेशीच्या बाहेर जाऊच शकत नाही. तो तिथे तिथे गोलगोल फिरतो आणि तिथल्या तिथेच गोलगोल फिरतो, तो बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे तिथली एक हे आहे की तिथे कुठच्याच घराला दार नाही. म्हणजे आजकाल परत मी एकदा मध्ये गेले होते तर लोक आता पडदे लावतात, कारण रस्त्यावरनं सगळंच दिसतं म्हणून तर पडदे लावतात, पण दार कुठेही दिसत नाही, कुठच्याही घराला दार नाही. हे जरा मला त्यावेळेला थोडंसं वेगळं वाटलं. मग शनी महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे सगळं हे झालं. मग तिथून आम्ही परत नगरला आलो आणि मग तिथून पालखी गेली आणि पालखी गेल्यावर मग आम्ही घरी यायला निघालो. आणि मग <clears throat> म्हणजे मी अशी भारावून गेले होते, मला असं म्हणजे काहीतरी मला असं वेगळं मिळाल्यासारखं झालं होतं आणि मी भारावून गेले होते. मग तिथून आम्ही सगळं हे करून मग मध्ये येताना रस्त्यात आम्ही थांबलो एका ठिकाणी, आम्ही रात्रीचं जेवण घेतलं तिकडे आणि मग आम्ही रात्री जवळजवळ 11, 11:30ला घरी आलो. घरी पोचलो सुखरूप आणि मग झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी मी इतकी इतकी मी जो भेटेल त्याला ते नगरविषयी इतकं सांगत होते. मग दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर नंतर ते गेले ऑफिसला, मग त्यानंतर ते आल्यावर मी त्यांना सांगितलं तुम्हाला वाटतं तसं काही नाही आहे तिकडे. आणि हे महाराज म्हणजे मला वेगळं असं चित्र होतं. हे म्हटलं सद्गुरूंना बघितलं ना तर तुम्हाला समजेल, तुम्ही माझ्याबरोबर या एकदा, आपण परत जाऊ, तुम्ही बघा. आणि तिथे कुठेही सेवेसाठी बाई नाही आहे, फक्त दोन बायका, एक दोन बायका तिथे त्यांचं जे प्रसादाचं एक वेगळी स्वयंपाक खोली आहे, तर तिथे फक्त त्या दोन बायका असतात स्वयंपाक करायला. बाकी कुठेही तुम्हाला सेवेसाठी बाई दिसणार नाही. कुठच्याही म्हणजे स्त्रीला महाराजांचा स्पर्श नाही. म्हणजे गुरुपौर्णिमेला फक्त पुरुषांना स्पर्श असतो, एरवी कोणाला पुरुषांना पण स्पर्श नसतो. आणि बायकांना तर अजिबात नसतं, बायकांना काही फूट अंतरावरनंच दर्शन मिळतं.
आणि तिथे काहीही असं नाही आहे, तुम्ही येऊन बघा, तुम्ही बघितलं की तुम्हाला समजेल की तिथे तुमच्या जे मनात आहे की एक महाराज किंवा असं काय जे तुम्ही ऐकले किंवा पेपरात वाचले असं काही असेल मनात, तेव्हा तर काय हे मोबाईल आणि यूट्यूब वगैरे असं काही नव्हतं, त्यामुळे हे असलं काही फक्त पेपरमध्ये वाचलेलं, कुठे बघितलेलं असं होतं. म्हटलं हे तिथे काही नाही आहे, तुम्ही येऊन बघा एकदा. आणि त्याच्यानंतर मग मला असं खूप ओढ लागली. मग मी विचार केला की नाही आपण परत तिथे असं आता गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे मोठे मोठे उत्सव होतात, तर मग मी म्हटलं आपण एकदा जाऊया परत म्हणून. मग माझ्या मिस्टरांना मी घेऊन गेले, त्यांनी तिथे सगळं बघितलं, कुठेही काहीही म्हणजे असं काही वेगळं वाटेल असं काही नाही आहे, सगळा कारभार तिथला स्वच्छ आणि छान आहे. आणि मग ह्यांना पण पटलं. मग आम्ही महिना दीड महिना जसं मला वेळ मिळेल तसं आम्ही नगरला जायला लागलो आणि तिथपासनं माझं आयुष्य माझं एकदम पालटून गेलं आणि काय माहीत नाही. आणि त्याच्या आधीच म्हणजे काही नगरला जायच्या आधी का नगरला जाऊन आल्यावर एकदा असंच आमच्या ओळखीचे पत्रिका बघणारे आहेत ज्योतिषी, त्यांनी माझी पत्रिका बघितली, तेव्हा त्यांनी असं सहज बोलता बोलता मला सांगितलेलं की म्हणे तुमच्यावर ना दत्तगुरूंची छाया आहे. तर मी म्हटलं दत्तगुरूंची छाया आहे म्हणजे काय, म्हणजे मला काही कळलं नाही. तर म्हणे तुमचा जन्म झाला तिथे म्हणे औदुंबराचं झाड असणार आहे आणि त्याच्या ज्या फांद्या आहेत त्याची सावली त्या खोलीवर म्हणजे काय जागेवर आहे म्हणून. तर <clears throat> माझा जन्म म्हणजे कोकणात दिवेआगर म्हणून गाव आहे तिथे झाला आणि घरीच झाले मी, त्यामुळे कारण माझं आजोळ आहे ते, तर माझ्या मामांच्या घरी. मग मी माझ्या एकदा मामांना म्हणजे त्यावेळेला असं फोन बिन नव्हता काही, त्यामुळे बोलता यायचं नाही, पण मामा भेटले तेव्हा मी त्यांना विचारलं की असं असं मला सांगितले. तर तिथे आणि बाळंतिणीची खोली अशी वेगळी एक वेगळीच खोली असते बाळंतिणीची, आणि कायम म्हणजे तिथे कोण नाही कोणतरी असतंच, म्हणजे बाळंतीण असतेच, त्यामुळे माझी आई त्या खोलीमध्ये होती. माझा जन्म दिवेआगरचा आहे. मग ते म्हणाले की मामा म्हणाले हो बरोबर आहे म्हणे, तिथे औदुंबराचं झाड आहे आणि त्या झाडाची पूर्ण फांदी किंवा सावली तेवढ्या जागेवर असं नाही, म्हणजे घरावर पण आहे आणि तिथे पण आहे म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलेलं खूप म्हणजे असं मला पटलं. आणि मग माझ्या लक्षात आलं की मी लहानपणापासून जेव्हा आजोळी जायची, माझ्या मामांकडे जायची, तर माझ्या मामांकडे ना दत्ताचं खूप करायचे, दत्ताचं खूप करायचे. आणि तिथे ना दत्ताचा एक खूप मोठा फोटो होता आणि दर गुरुवारी आता ते त्यांचंच गाई म्हशी सगळ्या घरच्याच असल्यामुळे दूध वगैरे घरचंच होतं, त्यामुळे माझी मामी दर गुरुवारी ठराविक काय त्यांचं दूध असेल तेवढं दूध आटवायची दिवसभर त्या चुलीवर आणि त्याचा खवा करायची आणि मग त्याचे पेढे करून ती नैवेद्याला संध्याकाळी ठेवायची. तर मग मला आठवलं की अरे हो, तिकडे पण दत्ताचं सगळं म्हणजे माझ्या मामांकडे करतात आणि माझा जन्म तिथला आहे आणि असं आहे. त्यामुळे हे सगळं असं जुळून आलं. पण ह्याच्यामध्ये मला काही माहीत नव्हतं, हे सगळं अचानक आपोआप जुळून आलं. म्हणजे मला सद्गुरू कसे मिळाले, म्हणजे मला बरेच लोकांनी कमेंटमध्ये विचारलं की आम्हाला सद्गुरू मिळतील का, किंवा सद्गुरू कुठे भेटतील, किंवा तुमचे सद्गुरू कुठे आहेत आणि आम्ही त्यांना भेटू शकतो का वगैरे असं. पण हे सगळं असं झालेलं आहे, म्हणजे इथे कुठेही काही न ठरवता मला हे झालेलं आहे, भेटलेले आहेत सद्गुरू आणि ते माझ्या नशिबात होतं म्हणा किंवा काय असेल ते त्यांना गुरुदेवांनाच माहिती आहे किंवा त्या दत्तगुरूंना माहिती आहे. पण माझी ही भेट झाली आणि माझी भेट झाल्यावर माझं आयुष्य पूर्ण पूर्ण बदलून गेलं, म्हणजे मी पूर्ण बदलून गेले. अशा तऱ्हेने माझी आणि महाराजांची पहिली भेट झाली आणि खूप म्हणजे तो क्षण म्हणजे खूप म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही असा तो क्षण होता की मी जे पहिलं दर्शन घेतलं महाराजांचं, अगदी माझ्या अंगावर असं त्यावेळेला काटा आलेला आणि खरं खरं सांगते की माझ्या डोळ्यासमोर काहीही दिसत नव्हतं, फक्त प्रकाश, म्हणजे जिथे सद्गुरू बसले होते त्या जागेवर फक्त प्रकाश दिसत होता आणि माझ्या डोळ्यातनं घळा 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 पाणी येते. आजही मला ते सगळं आठवते आणि मला असं वाटलं की हा विचार तुमच्यापर्यंत पोचवावा का, तर मला खूप कमेंटमध्ये प्रश्न विचारलेले आहेत याविषयीची. तर आधी मला लहान मुलं लहान होते, माझं पार्लर होतं, घर सगळं मला सांभाळून सगळं करायला लागायचं, मुलांचे अभ्यास असायचे, सगळं सगळं करणं, त्यामुळे मला देवाचं करायचं एवढं जमत नव्हतं. पण हळूहळू हळू मी पुस्तकं जमवली आणि आता जसा वेळ मिळेल तसं मी वाचते त्यातलं आणि मग मी तुम्हाला एक एक त्यातल्या म्हणजे जे गुरुवाणीचं पुस्तक वाचते त्यातले एक एक हे जे आहे पान ते वाचून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत हे विचार पोचवायचा प्रयत्न करीन. ज्यांना आवडत नाही त्यांनी सोडून द्या, ज्यांना आवडतं त्यांनी अवश्य, कारण मला एखाद दोन कमेंट अशा आल्या की त्यात काय तुम्ही वेगळं सांगताय, पण मला आलेले अनुभव मी तुम्हाला सांगते की जेणेकरून तुम्ही पण तुमचे अनुभव सांगा. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अनुभव हे असतातच, त्यामुळे तुम्हीही तुमचे अनुभव सांगा. आणि माझं तर जीवन म्हणजे खूप छान, म्हणजे माझ्या मुलीला तर इतके छान अनुभव आहेत ना, इतके म्हणजे तुम्हाला खरंच सुद्धा वाटणार नाही एवढे छान अनुभव आहेत. मी इतके दिवस जाते आता जेव्हा असं गुरुदेव म्हणतात की तुम्ही जेव्हा नमस्कार करता ना तेव्हा तुम्हाला आशीर्वाद हा मिळतोच, तसंच तिने नमस्कार केला, पण ती दहावीला असताना मी तिला घेऊन गेलेली की चल दहावीच्या परीक्षेसाठी आपण तुला म्हणजे तू महाराजांचं हे घे म्हणजे आशीर्वाद घे म्हणून आम्ही गेलो होतो नगरला, तिला मी आणि आम्ही घेऊन गेलो होतो आम्ही दोघंही.
तर त्यावेळेला तिला ती म्हणजे वरती दर्शन घेऊन आलो आम्ही, त्या हॉलमध्ये वरती बसायचे 11 वाजेपर्यंत. 11 नंतर खालती एक त्यांची खोली होती, त्या खोलीत बसायचे आणि वरती जे दर्शन घ्यायचे त्यानंतर ती लोकं परत खाली जात नव्हती. पण ही म्हणजे आशीर्वाद घ्यायला विसरली किंवा बोलायला विसरली, म्हणून मग ती खाली आल्यावर परत ती त्या खोलीमध्ये विचारलं तिने बाहेर जे कोणी होते त्यांना की असं असं झालं आहे आणि मला महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तर मी परत जाऊ का? तर ते म्हणाले जा. मग ती आतमध्ये गेली, तिथे तिने महाराजांचं नमस्कार करून सांगितलं मी तुमच्या आशीर्वादासाठी आलेली आहे. आणि महाराजांनी म्हणजे सद्गुरूंनी दोन्ही हात असे करून मान हलवून तिला हसत आशीर्वाद दिला. आणि त्यानंतर तिचं जीवन इतकं पालटलं, इतकं पालटलं की मी तुम्हाला ह्याचा पण एक व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला सांगेन की तिच्या आयुष्यात कसं कसं म्हणजे असं प्रत्येक गोष्ट तिच्या पुढे अशी ठेवल्यासारखी तिला मिळाली. त्यामुळे आपल्या सद्गुरूंचे आपल्याला आशीर्वाद आपल्या मागे असतील ना, तर कधीही काही आपलं वाईट होऊ शकत नाही. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा. आणि जो जे करतायत म्हणजे ज्या ह्याचा म्हणजे देवांचा जप करतायत, स्वामी समर्थांचा करतायत, जे कोणाचं करतायत ना, त्यांनी प्रामाणिकपणे हे सगळं करत राहा. यश हे नक्की मिळतंच आणि मिळणार आहे तुम्हाला, हे मला वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.